जाऊ द्या त्याला तिकडं.
बापू गाड्या सोडा, त्याचा आता विचार करत बसू नका, त्याला तीन वेळा चान्स दिला, सुटला.
सुटला. गड क्रमांक तेरा सुटला. अतिशय सुंदर आणि घरच्या साजाचं निर्विवाद वर्चस्व.
बकासूरची खासियत आहे तोंडावर गाडी मारायची.
हा निकाल घ्या.
बकासूर बैलाची सर्वांना तुम्हाला माहिती आहे का आता तुम्ही आम्ही मैदान जरी बघत नसलो तरी ऑनलाईन तुम्ही मैदान बघत असता. जवळ आल्यानंतर तो गाडी नक्कीच मारतो. त्या बैलगाडी मालकाचं वडकी हिंदी केसरी मैदानामध्ये सहर्ष स्वागत आहे.